मोखाडा तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोखाडा ते खोडाळा मार्गावरील एक महत्त्वाचा रस्ता तुटला असून त्यामुळे या मार्गावरून होणारी वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली आहे आणि गावांचा संपर्क तुटण्याच्या दाट शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानिक प्रशासन व ग्रामस्थांनी प्रवाशांना खबरदारी घेण्याचं आवाहन केले आहे. प्रवास अत्यावश्यक असेल तरच मार्गावर निघावे आणि पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी तातडीने रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्याची गरज असून पावसामुळे अजूनही परिस्थिती बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा रस्ता डोल्हारा ते देवभात जवळ झाला आहे. सूचनापट्टी लावण्यात आली आहे. प्रतिनिधी दयानंद शिंदे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.